माझजवळ नको काढू. मामाईचं दूध पेलो, तिच्या दुधात काय दारूची भेसळ करू काय, पैसा खाऊ. हे बा, तो आमच्या गावातला ग्रामसेवक पकडला गेला. काही काम नव्हतं ना त्याले, सरपंच त्याचं बरोबर राहते ना, plus plus is equal to sarpanch is equal to ग्रामसेवक, उपाशी मतदार. त्या ग्रामसेवकनं 4000 खाता खाता पकडला गेला. आता बशीन, आता कोण धड पाहिजे, धन गया तो कुछ नहीं गया, शरीर गया तो थोड़ा गया, चरित्र गया तो सब कुछ गया, सब कुछ गया. तुम्हा मुलांना मालूम आहे बेटा, तुकडोजी महाराजांचा जन्म एप्रिल महिन्यात कोणा तारीखला झाला मालूम नाही. उभे राहा, तारीख सांगा. 30 एप्रिल तुमच्या बापाच्या जन्माची तारीख सांगा. मालूम नाही, बसा. लहान लेकरं मालूम नाही, पण यायले शिवाजीराजे मालूम आहे, यायला ज्योतिबा फुले मालूम आहे, यायले साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे मालूम आहे, यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख मालूम आहे. यांना विचारा तुम्ही त्या पप्पाची जन्मतारीख काय, म्हणते मालूम नाही, मॅन्युफॅक्चर डेट मालूम नाही. कारण त्या टाइमला काय लेडी हार्डिंग होतो, मग जिंदाबाद होती. पण तरी तुम्हाला लेकराच्या समोर आता जसं साहेब बोलले खडसे साहेब, पण पुढे काय लागलं, उप आयुक्त, उपजिल्हाधिकारी. आता मी परवा पनवेल महानगरपालिकेला होतो. मला वाटते तुम्ही मोठे झाले पाहिजे, माझ्या बहिणी मोठ्या झाल्या पाहिजे, अधिकारी, कलेक्टर, तहसीलदार, LDO, police ठाणेदार, कलासागर साहेबाच्या जागा तेवढ्या यशस्वी झाल्या पाहिजे बाळा. आणि आमच्यासारखे जे फकीर तुकडोजी महाराजाचे लोक आहेत ना, आमच्यासारख्याला बोलावलं पाहिजे. आता आमची संदीप पाल, रामपाल, अक्षयपाल, तुषार, उदयपाल, ऋषीपाल अनेक टीम तयार आहेत. मग हा तुकडोजीचा विचार महानगरपालिकेत खडसे साहेबाला सांगतो, टीचर होते ते उप आयुक्त झाले आणि आयुक्त शिंदे साहेब महानगरपालिका पनवेल. आता मी 4 कार्यक्रम करून आलो, स्वच्छ भारत, गंगा शुद्धीकरण, ते मुंबईत होतो 4 दिवस बाबू. चाकूची वाट पाहून राहिलो, चाकूवाला येते का मारायला, आलाच नाही. कारण अकोल्याच्या लोकांनी माझ्याकरता आंदोलन केलं होतं बाबू, मी धन्यवाद देतो. तिथं 10-15 पोलीस माय तैनातीलेच होते की डबल चाकू आला तर हा टिकणार नाही, पहिला तरी हड्डीवर लागला तो वाचला हा. भाऊ, माझा बोलण्याचा उद्देश आहे, तुम्हा मायबापांचं प्रेम आहे. हा tukdoji maharaj साहित्य संमेलन याच गोष्टीसाठी आहे की तुमच्यातले माणसं निर्माण व्हावे. माणूस द्या मज माणूस द्या. आता राष्ट्रसंत मला आता ज्ञानेश्वर दादांनी सांगितलं 2,76,000 सार्थक ग्रामगीता स्पर्धा आहे. विद्यार्थिनी बहिणींनो, विद्यार्थिनी भावांनो, 2,76,000ची ग्रामगीता, सार्थ ग्रामगीता स्पर्धा आहे. त्या सार्थ ग्रामगीते स्पर्धेमध्ये सर्वेन भाग्य आहे. ग्रामगीता नव्हे पारायणाशी, वाचता वाट दावी जनाशी. ग्रामगीतेमुळे तुम्ही माणसं बनाल, तुम्हा मायबापाचं नाव उज्ज्वल कराल आणि त्यासाठी राष्ट्रसंत साहित्य संमेलन आहे. माझ्या अकोटच्या लोकांनी, काशीराम साबळेंनी मला 5,000 रुपये दिले. कशासाठी? राष्ट्र साहित्य, राष्ट्रसंत साहित्य विचार आचार संमेलन. पहिलं संमेलन अकोला जिल्ह्यात माझ्या घरी झालं. या साहित्य संमेलनाची सुरुवात ज्ञानेश्वर दादा रक्षकांनी केली. माणूस द्या, उद्योगपती माणूस आहे, करोडपती आहे, पण स्वतःची पोरगी कोणाला दिली? बहिणींनो ऐका, मला नोकरीवालाच पती पाहिजे, मला नोकरीवालाच पाहिजे. त्यानं टेबला खालून नोकरी गेल्यावर मग बे सत्यानाश. सरकारी अफसर होकर भी सेवा करना नहीं सीखा, अर्जदारों से खाता है पैसा, देश का गौरव खोता. तूने रे भाई सच्चा धर्म नहीं जाना. माझ्या बहिणींनो, मला घड्याळ टाइम पाहू द्या, म्हणजे जास्त वेळ व्हायला नको. 2:09 झाले, जास्त वेळ झाला. मी आता दिवसभर आहोच, रिकाम्या जागा भरा. 2 वाजले, माझ्या लक्षात नाही राहिलं, कारण माझी घड्याळ बंद आहे. परवा राष्ट्रवादीनं कार्यक्रम ठेवला यवतमाळले, मला 1 तारीखला आहो मी 1 तारीखला घड्याळ चालू करीन आणि 5 तारीखले संदीप पालचा सेवाग्रामला आहे. सांगायची परिस्थिती, वंदनीय महाराजाचं साहित्य संमेलन म्हणजे माणसाला माणूस बनवण्याचं. म्हणून ग्रामगीता सार्थ परीक्षेत नाथे पब्लिकेशनची गाडी आलेली आहे इथं नागपूरवरून, रोजगार वार्ता. नाथे साहेबाचा आपल्याला सहारा आहे. खवशी दादाई, रामटेके दादा ग्रामगीता परीक्षा घेतात. ग्रामगीताचार्य पदवी ॲडव्होकेट संतोष बोरे साहेबांना मिळाली. अजून अकोल्यात अनेक मंडळीला ग्रामगीताचार्य पदवी मिळाली. मी बाबू धन्यवाद देतो साहित्य संमेलनाच्या 5व्या राष्ट्रसंत साहित्य संमेलन जगाच्या पोशिंद्याले बळीराजाले समर्पित केलं. परवा माझा कार्यक्रम जामोदले होतो मी, आणि तो कार्यक्रम घेतला बी बियाण्याच्या मालकानं.
आणि त्या कंपनीचं नाव आहे कलश. मी त्या कंपनीवाल्या, त्याचा वाढदिवस होता, समाधान दामदर. म्हटलं का हो साहेब, मी तुमची कंपनी पाहिली राजू, एवढी मोठी कंपनी, डोळे दिपावले, बियाण्याची कंपनी. म्हटलं राजा तुम्ही बियाण्या, म्हटलं साहेब तुम्हाला पगार किती आहे दामदर? म्हणे 2.5 लाख रुपये. 19 लोक इले बाहेर देशात नेलं. म्हटलं अरे बापरे, यायले बाहेर देशात नेलं आणि शेतकरी अशा देशात गेला की वापसच येत नाही. साहेब पराठीवर त्या बोंडात किडा गेला त्याचं काऊन नाही सांगितलं तुम्ही आम्हाला? त्या बोंडात किडा, परवा आंध्रात गेलो, एकरी 20 क्विंटल कापूस होत होता आंध्रामध्ये, त्याले 2 ते 1.5 क्विंटल कापूस होऊन राहिला. तो कलरवाला इष्टमन कलर, डिजिटल इंडिया. बोंडात कधी डिजिटल किडा पाहिला का? रंगी बेरंगी, पण डिजिटल इंडिया आहे. एक कदम किळी की ओर. तिकडे नरेंद्र मोदी साहेब सांगतात एक कदम स्वच्छता की ओर, गंगा शुद्धीकरण सांगतात. म्हणून तर मा बापाची राखण्या नदीत नाही आणली या गांधीग्रामले. लोक संध्याकाळी उतारात संडासले बसते, ग्रामपंचायत स्वागत करीत आहे. आणि माणसं तर गाडी आली की मुंडी खाली घालते आणि पाणी आलं की अवघं मटेरियल पूर्णात जाते. गंगा शुद्धीकरण. आणि त्याच्यात आपण आपल्या मायबापाची राख टाकतो. ओंकारेश्वरले राख नेतो इथून, आणि जे काही 2-3 रिकाम चोट असतात त्यानं काही ओंकारेश्वर पाहिलं नाही, ते त्या ज्याच्या घरात मेला त्याला टेन्शन देते. आपण ओंकारेश्वर चांगलं आहे तिथं आपला बाप खरंच स्वर्गात जाते. आता चिवत्या बनत गेले ना आपण बनत गेलो, कायच स्वर्ग फर्ग हो. ब्रह्म ब्रह्म बोलत गेला आली ग्रामगीता. बहिणींनो ग्रामगीतेतलंच बोलीन. ब्रह्म ब्रह्म बोलत गेला, सभोवताली समाज दुखी बुडाला, वनी तीर्थी फिरोनी आला. ज्याने आपला गाव नाही सुधारिला तो म्हणावा कसा मला. मा बापाची राख म्या पूर्णात नाही आणली. मला मालूम आहे गांधीग्रामवाले 100-100 ग्रॅम रोडवरच टाकतात. म्हणून एवढ्या मोठ्या ग्रामात घाणीत मा बापाची कुठे राख टाकू? मा बाबाचे नेत्रदान केले आणि त्याचे डोळे आजही जिवंत आहे. मा बाबाची राख शेतात नेली आणि प्रत्येक निंबूच्या झाडाला थोडी थोडी टाकली. माय बाबाचं झाड पाहिलं की अजूनही मी खुश होतो, मा बाबाची राख दिली. आणि तुम्ही नेता एवढ्या दूर, तिकून टकले करून घरी लोकायले दिसलं पाहिजे लय दुःख झालं बे. म्या केस फेसही नाही दिले, चुल्यात घाल केस फेस. आपण केसच काऊन देतो, काऊन देतो? आपल्याला मालूम आहे केस डबल येते. तुले केसच द्यायचे आहे तर केस दे ना, केस.
की मी दारू पिणार नाही, दे ना अशी केस, मी बिडी पिणार नाही, मी तंबाखू खाणार नाही, मी लग्नात डीजे वाजवणार नाही, मी लग्नात खर्च करणार नाही, मी 10-12 गाड्या लग्नाले एकाच कंपनीच्या नेणार नाही, लग्नाले 12 गाड्या घटस्फोटाले एक ना गाड्या. माझ्या भावांनो, मा बायकोले म्या पाणी नाही पाजू दिलं. असं बायाले म्हटलं खबरदार, हे असं पाणी नका पाजू, मेल्यावर नाटकं करता काय, मुर्द्याला लाजवता का तुम्ही असं पाणी? आणि मी नाही पाजलं. एक जण म्हणे सोनं टाका ना तोंडात, म्हटलं आंध्रे सोन्याचा मनी, ते टाकल्याची ऍक्शन केली मा बायकोच्या तोंडात आणि इथं धरून घेतला मी. मी एवढा चिवते आहो काय, मेलेल्या माणसाच्या तोंडात ते मनी फनी टाकी, तो मनी ठेवून दिला. आता माय बाबाची 4 डिसेंबर 11 डिसेंबरले पुण्यतिथी आहे, tukdoji maharaj गाडगे बाबा. माय बाबा 4 तारीखले मेले, पण मी तिथी फितीला काही नाही मानत. जो माही तारीख खाली आहे ते तिथी. प्रसन्न हवा पाणी ऋतू हाची विवाह, चांगल्या कामाचा मुहूर्तू. खवशे दादा कुकड्यात खवशे दादा पायजा शब्द बदलवला नाही तर तुम्ही म्हणसाल ग्रामगीता बदलवण्याच्या मागं लागला. मी काही संविधान बदलवायच्या मागं ग्रामगीतेचं लागलो नाही, पण प्रसन्न हवा पाणी ऋतू हाची चांगल्या कामाचा मुहूर्त, बाकीचे झंझट फालतू समजतो आम्ही. म्हणून बाबू मी 11 तारीखले कार्यक्रम ठेवला. मा बापाचे 1 लाख रुपये बँकेत होते, त्या 1 लाखाच्या व्याजात सर्व जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्याले लेटर बुक वया. माझा मुलगा धर्मपाल आणि हा माझा भाचा आहे उभा रे अक्षय. तू म्हणसान याचं अक्षय नाव काऊन ठेवलं, तसा दिसते म्हणून ठेवलं. आणि माया पोरीसोबतच लग्न झालं, नेहमी येत जाय मामा मामा मामा, आणला सत्यपाल गोत्यात, पण कमी खर्चात लग्न केलं मी. धन्यवाद. मला हसवायची पण नाही तर मग आपल्याला असा व्यायाम केल्यापेक्षा आपल्या मायचं लुगडं धुवा, जास्त खाज असून व्यायामाची. तर तुम्हाला जर मी दररोज मामायचं लुगडं धुतल्याशिवाय मली पूजा केल्यासारखी वाटत नाही. देव बाजारचा भाजीपाला नाही, बोलतो तसं वागतो, त्याचं नाव आहे सत्यपाल. मामाईनं नाव ठेवलं, मला नाव काही कोण्या महाराजनं नाही ठेवलं. तुम्ही या लेकरं पैदा तुम्ही करता आणि रास विचारायला महाराजले जाता. तो होता काय रे 2-3 दिवस गुलामीत जगणाऱ्या गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या. म्हणून तुम्हाला जाणीव करून देतो. माझं नाव माय अळानी मायनं ठेवलं, ओनली सत्यपाल. मरेपर्यंत राम रहीम होऊ देणार नाही. थोडंही no screen touch, no body touch, single Satyapal touch. म्हणून मी पुन्हा 10 मिनिटं शिल्लक घेतले. मी माफी मागतो. माझ्या जीव करते किती सांगू रे, हा बदलला पाहिजे रे समाज. म्हणून बाबू कला द्या कलावंतांनी, धन द्या धनिकांनी. कोण मंडपाले मदत केली, कोण सतरंजाले मदत केली, कोण जेवायचा खर्च घेतला ना, कोण पत्रिका छापल्या, कोण म्हणजे कायच बाल साहित्य संमेलन आहे. प्रभात किड्स गजाननरावजी नारे साहेब त्यांनी पत्रिका, आणि अजून काही लागलं की भिवू नको, मी गुरुदेव सेवा मंडळाच्या साहित्य संमेलनाच्या पाठीशी आहो. असे अनेक लोक तुमच्यात आहेत, प्रत्येकाचं नाव येत नाही, पण माझी तुम्हाला प्रार्थना राहील, गुरुदेव सेवा मंडळाचं हे साहित्य संमेलन पाचवं, हे गरीब लोक आहेत घेणारे, आवक नाही, एसटीनं गेम बसवणारे आहेत कोणीही गावात, म्हणून तुमच्या पाया पडतो. कला द्या कलावंतांनी, बुद्धी द्या बुद्धिवंतांनी, धन द्या धनिकांनी, श्रम द्या श्रमिकांनी, जेवढं देता येईल तेवढं महाराजाच्या कार्यालय दान करा. कारण इथं कोणी तसे नाही देत, चमत्कार नाही ना. नाही ते एक बाई उभी राहिली महाराजच्या जो टीव्हीवर दाखवतात, मेरी बेटी पढ़ती नहीं, मैं क्या करूं, वो कौन से कलर की जलेबी खाती, वो पीले कलर की खाती महाराज, उसमें लाल कलर डाला, जा वो स्कूल में जाना शुरू होंगी. अरे तुकडोजी बाबाली ते साधू नव्हे चमत्कार, हा तो चालत आला गारुड्याचा व्यापार. म्हणून अंधश्रद्धा निर्मूलनाची नितांत गरज आहे. तुकडोजी बाबानं आज पंढरपूरची बातमी आहे ना लोकमतमध्ये, एक तास रुक्मिणी पांडुरंगाची पत्नी विठोबाची रुक्मिणी एक तास उशिरा जेवली. काऊन जेवली? वाचलं काय वेगळे महाराज? पुजारे पुजारीच भांडणं झाले आणि त्याने देवीने उपाशी ठेवलं. हा जगाचा पोशिंदा उभा उपाशी आहे बाबू, तुझ्या श्रमाच प्रतिष्ठा मिळो. आम्ही देवेंद्र देवाची आरती करू उद्या. जय देव जय देव जय देवेंद्र देवा. उत्पादन खर्चावर भाव देता केव्हा जय देव. उद्या आरती करू आपण की देवा कर्ज तर माफ केलं तुम्ही, आता ऑनलाईन मध्ये जो आला तो आला, जो ऑफलाईन झाला तो गेला तो. म्हणून आपण देवेंद्र देवाले विनंती करू, ठराव मांडू की उत्पादन खर्चावर भाव द्या. हुशे भाऊचं सोन्याचं दुकान आहे ना, कोणी खंडेलवालच्या तिथं जा की हुशेभाऊच्या तिथं जा, मुंडगावकरच्या तिथे जा, भाव एकच. मग आपल्या सोयाबीनचा भाव काहून एक नाही? तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो. म्हणून तुम्ही आपण जागृत झालो पाहिजे. आपले 21 भाव करते, सोन्याचा एक भाव, नाव्याच्या कटिंगचा एक भाव, खारा माल, स्वीट माल, सोयाबीन आमचं, भजे आमचे, बेसन आमचं, हरभऱ्याले दणके घेऊन राहिलो आम्ही, कीळ सुचू देत नाही आम्हाले. स्वीट मार्ट 20 रुपये, खारा माल 15 रुपये. मा बुडीले तो ते नरम नरम एवढं राहते बेसनाचं पापडा. मा मायले पापडा लय आवडते, बुडीचं फर्निचर गेलं पूर्ण. तर मग मी पापडा आणत असतो. काय भाव बेसनाचं मला? 12 रुपयाचे 50 घ्या, 24 रुपयाचं 100 घ्या. सांगा जगात कुठं भाव आहे बेसनाचा? आणि सोयाबीन 21 रुपये. इंच इंच पिकवा, उत्पादन वाढवा, 2 इंच रुंद गड्डा खोदा. आमची माती आमची माणसं, चालू द्या तुमचं चिवट्या बनवणं. आमच्याकडे कधी लक्ष देता रे? शहरात आलो की घरी नाही जावं वाटत साहेब. पत्रकार बांधवाईले सर, कोणाला घरी नाही जावं वाटत, कारण एवढं चांगलं चांगलं कुठं दिसतच नाही. या मेन रोडवर थांबलो ना प्रमिला ताई हॉल रोडवर, कधी 1 घंटा उभा राहिला तर मोतीबिंदू व्हायची दाट शक्यता आहे. आमच्या खेड्यातलं वातावरण भयानक भयानक दारिद्र्य आहे, गरिबी आहे. त्याले कारण उत्पादन खर्चावर भाव मिळाला पाहिजे. आणि आमच्या ठरावाची या बळीराजाला इळा पिळा टळो, बळीचं राज्य येवो. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आणि दाखव बरं म्हणा या जव्हार रोडनं एक उत्तम शेतीवाल्याचं मकान दाखवा, 1 लाख रुपये मिळवा, दाखवा. एकही नाही उत्तम शेती, उत्तम व्यापारी, माल पाणी मालाणी. आम्ही कोरडे पाटील, धोत्रे पाटील, माननीय खासदार साहेब सावरकर तरी ठीक आहेत, भदे साहेब माझे आहेत, गावंडे साहेब आश्रमात आहेत. प्रवचनाले आम्ही दोघंही होता. सांगायची परिस्थिती भावांनो, माझी गुरुदेव सेवा मंडळाच्या माणसांना, माझ्या बहिणींना, विद्यार्थी बहिणींना, तुम्ही अधिकारी व्हा बाळा, मोठे ऑफिसर व्हा रे बाबांनो. ते गवई गेले आपल्या देशाचे.
जिल्ह्याचा महार बटालियन आहे मिलिटरीत, पण महाराज बटालियन काऊन नाही? हे महाराज लोक आपलं बियाणं तिकडे जाऊच देत नाही. मरशी पोलीसवाला होऊ नको. गडचिरोलीला मेला एक पोलीसवाला, तुले व्हायचं असेल तर हू हा ही हू हू हा हे चालू दे, याले आउट गोईंग कमी आहे आणि इनकमिंग फुल आहे. तू हे बजेट जमव, लागल तर ग्रह पाय आणि तो घर बांध, यायले ग्रह पाय तर लंब होऊ दे. म्हणून बाबो तुकडोजी बाबाच्या ग्रामगीतेमध्ये हे जे मी बोलतो ना, तुम्ही म्हणून कुठं शिकला बे ग्रामगीता. आणि म्हणून विचार आचरण साहित्य संमेलन आहे. मला अध्यक्षपद दिलं, पायीची वाहनं पायीच बरी बरा होतो, पण तुमचे प्रेम बाबा मी धन्यवाद देतो. ज्याईनं मदत नशीन केली, पावती बुक आहे ना तिथं भरगड भाऊ, तुम्हाला इमानदारीनं सांगतो, चांगल्या कामात जाऊ दे, जो देतो तो देव. मी एका गुरुजीकडे पावती बुक दिलं, गुरुजीनं बरोबर 6,000 रुपये आणले, 5,000 काशीराम भाऊचे, 11,000 आणि 3,000 माय 14,000. एक एक माणसानं तुम्ही देऊन तपा, कारण एवढं मोठं चालीन कायच्या माथ्यात. म्हणून तुम्हाला विनंती आहे, स्पीकर आहे, मंडप आहे, व्यवस्था आहे, मीटिंग आहे, आपण लोकांनी चांगल्या कामाला मदत करा. जरी चमत्कार नाही, जरी आपल्याला पिवळ्या कलरची जलेबी खायला घालत नाही, तरी सांगतो, मुसलमानाईनं राजा भारत मुक्ती मोर्चाच्या कार्यक्रमाले 4 लाख रुपये दिले. मस्जिद में भी है खुदा, tukdoji maharaj लिहितात मस्जिद में भी है खुदा, मंदिर में भी राम है, दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है. जिसे देखा नहीं उसको खुदा कहते हैं, जो माँ बाप सामने हैं उसे जुदा करते हैं, माँ के पाव के तले जन्नत है. 4 लाख रुपये दिले मुस्लिम समाजानं. आमच्या गुरुदेव मंडळातील मुसलमान, बौद्ध, ख्रिश्चन सर्व धर्मावर सबके लिए खुला है मंदिर है हमारा. 2 दिवस आवच मी, मला याईनं 5-10 मिनिट दिले की मी 50 मिनिट करतोच, पण आता वेळ घेणार नाही. पहिलेच म्हणून मी मला बोलू नका देऊ, पण मी आवरत नाही. ज्ञानेश्वर दादाचा विषय राहिला. करोडपती माणूस आहे, उद्योगपती आहे, पण पोरगी कोणाला दिली मुलींनो? ऐका जरा, ऐक्या जोगताय. तो मुलगा गुरुदेव सेवा मंडळाचा आहे आणि त्याच्याजवळ राहायची जागा नाही, नोकरी तर दूर. त्याचं नाव आहे रवी मानव. फकीर मुलाशी लग्न केलं, स्वतःची मुलगी दिली आणि मला सांगितलं. आणि लग्न कसं केलं, अक्षीत टाकली नाही, तिथी काढली नाही, जे तारखा आमच्या किर्तन करायच्या खाली. आणि यायच्या बाबानं कमीत कमी 10 कोटीचा मानव आश्रम बांधला, मानव रक्षक बाग. वेरुळकर दादाचं जीवन हजारो विद्यार्थी तयार करतात संस्कार वर्गातून. हे जे पखाले आहे ना दादा, गाडगे भाऊ, पखाले दादा, हे सर्व गुरुजींच्या संस्कार वर्गातून झाले. आपल्या पाळसुल्ले गाळेकर दादा आहे, त्याचाही क्लास चालते. परवा जामोदवरून आलो, गुरुजी मुलं वेरुळकर दादा मुलं आमच्या गावामध्ये 100 मुलांचा वर्ग चालते उन्हाळ्याच्या सुटीत. म्हणून बहिणींना आणि माझ्या भावांना विनंती करीन, तुकडोजी महाराजाचा विचार गजानन नारे साहेबही आपल्या तिथं संस्कार वर्ग ठेवतात. बाल साहित्य संमेलन आहे आता, त्या बाल साहित्य संमेलनालाही आपण मुलांनी मुलींनी ऐका, वाचाल तर वाचाल, कारण आम्ही पुरे कुटुंब महाराजाच्या विचाराच्या समोर नारखेडे बसून आहे. तुमची मुलगी आहे बाहेर देशात की मुलगा? मुलगी पोरापेक्षा पोरगी बरी. तुम्ही पोरीच्या टाइमले विड्रॉल काऊन नाही केला? नारखेडे खानदान आहे, पुरं जीवन अर्पण करणारी. नारखेडे दादानं 11,11,111 रुपयाची जमीन विकली आणि तुकाराम दादाच्या कार्याला अर्पण केली. बाबू, हे त्या खानदानचे नारखेडे आहेत. यायची माय पुस्तकं विकून राहिली तिथं, मथुराबाई नारखेडे श्रीमंत आहे, तिने पुस्तकंही काय लागतात. पण उद्योगी जन सर्व पुजारी. म्हातारी आहे, तिचा व्यायाम कोणता आहे? पुस्तकं विकते, प्रचाराला जाते. म्हणून मी तुमची मुलगी बाहेर देशात आहे आणि आम्ही मुलीले होऊ नाही दे. मुलगी झाली की सासू राग करते, हिचीच गलती आहे. आता पोरीची गलती नसते ना, माणसाची गलती आहे ना. XXXY. अजून बारीक शिरीक असन पोरी हो, पुस्तकात वाचा, तुमची गलती नाही बाबा, तुझ्या आईची गलती नाही, तुम्ही झाल्यात. त्याला कारणीभूत फक्त माणूस आहे. म्हणून मुलगी बाहेर देशात आहे, तुमचीही मुलं डॉक्टर आहेत. मी मग एका जणाच्या घरी गेलतो ना बरगड दादा, आपण बैठकले पत्रिका तयार केल्या, त्याचा मुलगा MBA आहे, प्राध्यापक गहूकर.
कोणते? हा, गहूकर. मस्त आदर्श घर वाटलं. आम्ही जवारीकर, म्हणजे लफडा कर करते ना, त्याचं पोरग एवढी खानदान चांगली पैदा होत नाही. तुमच्या पोरानं चहा केला. आणि हे वय गुरुजी गौकर सर वंदन करतो तुम्हाला, तुमचा पोरगा झाला धन्य माता पिता त्याचे. नाही तर पोट्ट घरात येते आणि बाप बाहेर जाते, आणि दोघंही घरात नसले की पोरगी घरात येते. तू मेरी जान है, तुझं नाव कुठं लिहू, हा विषय घेऊ ना पूर्ण. पोरं म्हणतात तुमची काही गरज नाही बाजूला, तू मेरी जान है, तिला कोपऱ्यात घेऊन बसते. तू मेरी जान है, तुझं नाव छातीवर लिहू की हातावर? ते पोरगी म्हणते शानपणा काही करू नको, तुझी 27 इंचाची छाती मालूम आहे, तू हातावर नको लिहू. त्या रसवंतीत पाय तुम्ही 2-2 घंटे बुवारे ते एक ग्लास पेत नाही, तो ग्लास पाहते त्याच्याकडे, तो रसवंती पाला पाहते या दोघांच्याकडे, कधी उत्तम. मग ते मुलगी म्हणते माझं नाव तू हातावरही नको लिहू आणि छातीवरही नको लिहू, तुझ्यात जर कमावण्याची धमक असन तर माझं नाव सात बाऱ्यावर लिही, नाही तर जवाहर नगरात मुरकरच्या शेजारी एखादा फ्लॅट घे आणि त्या नोंदमध्ये मा नाव टाक, मग मी तुझी बायको होतो. मॅट्रिक नापास तेरी तू मेरी जान है, जाऊ दे घाल चुल्यात ज्या. म्हणून माझ्या बहिणीला विनंती, कोणाच्या मोटरसायकलवर तोंडाला पट्ट्या पट्ट्या बांधून बसू नाही बेटा, तो घलकुकलेच नेन ना, मग तो राहीन बाजून, त्या गळावर दुसऱ्याच पोराईनं बलात्कार केला. आता हे एकांतात जाऊन बसले, यायला वाटलं आपण काही भक्ती मार्गाच्या गोष्टी करा. यायचा भक्ती मार्ग म्हणजे एक राधा एक मीरा, तो भक्ती मार्ग नाही यायचा भक्ती मार्ग अलगच. मला तुझ्याशिवाय जमत नाही. त्या रसवंतीत गेले की दोन पुंग्या टाकतात, दोघे जण तोंड घालतात. आता गिलासचं तोंड पाहिलं एवढं आणि यायचे फेसबुक पाहिले एवढे. म्हणून म्हणतो साहित्य संमेलन, गुरुदेव सेवा मंडळ आणि सामुदायिक प्रार्थना. मी अध्यक्षीय भाषणाचा पुरा कसर काढला. मी माफी मागतो, पुन्हा माफी मागतो. मी जळते म्हणून बोलतो रे मी, कारण सत्य हे जळणार आहे. परेशान होगा लेकिन पराजित नहीं होऊंगा मैं. मला खात्री आहे बहिणींनो, तुम्ही अधिकारी व्हा, तुम्ही मोठे व्हा आणि अधिकारीच होऊ नको. एखादी सिंधुताई सपकाळ होय माय, एखादा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख तुमच्यातून व्हा, एखादा BR Ambedkar हरिदासासारखा. कोण हरिदास? बाबासाहेबाचा डावा हात. जय भीम बोले इंडिया पाहिला म्या त्या दिवशी. तुमच्यातला एखादा पापळकर बाबा व्हा, अनाथाचा बाप व्हा. आणि हेच गुरुदेव चरणी माणूस द्या मज माणूस द्या, हे भीक मागता प्रभू दिसला. अजून काही बाकी असन आहोच मी आता. जय गुरु.